महाराष्ट्र टुडे 24 न्यूज सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा हिंगोली जिल्ह्यातील गोरेगाव पोलीस स्टेशन अंतर्गत शेगाव घोडके गावात एक धक्कादायक घटना घडली आहे एका भावाने आपल्याच लहान भावाची हत्या के केली असून या हत्येमागे शेती मालमत्ता हस्तगत करण्याची ईर्ष्या असल्याचे समोर आले आहे आरोपीने सहा महिने आधीच या हत्येचे नियोजन केले होते आणि आपल्या एका मित्राच्या मदतीने ही घटना घडवून आणली शेगाव खोडकेच भाऊ भावाचा मर्डर केलेला आहे चौदा तारखेला ते उघडकीस आलेला असून त्यांना आरोपींना अटक केलेला आहे पण त्या आरोपीने घरातून दोन टोळ्याची चेन चोरून नेऊन ती सोनारे दुकान ठेवलेली थी, आहे रिसोड या ठिकाणी आणि ते पैसे उचलून जे मदतीस साथीदार आहे त्यांना मर्डर करण्यासाठी पैसे दिलेले आहेत आणि आरोपी आ, आत अटक असताना परस्पर पी सी आर चालू असताना परस्पर तिथले स्थानिक कर्मचाऱ्यांनी आरोपीला व्हिडिओ कॉलद्वारे सोनाराला फोन करून देणे तिथून माहिती चेन मोडणे पैसे आणणे तपास तर दूरच राहिला इथे एस पी साहेबाच्या कानावर घालण्यासाठी आम्ही आलो असता एस पी साहेबांनीच आम्हाला म्हणला इथे तुम्हाला जास्ती काही हे उज्जेत उज, घालू उज, नका आमची एकच मागणी आहे की साहेबांनी याच्यावर दुर्लक्ष न करता योग्य ते कारवाई करून जे जे त्या आरोपीला पाठीशी घालतात त्याच्या कर्मचारी असो अधिकारी असो योग्य ती कारवाई करून आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी तसेच आम्ही कलेक्टर साहेबांनाही निवेदन करून अशी रिक्वेस्ट केली की योग्य ती चौकशी करून आरोपींना किंवा त्या दोषी कर्मचाऱ्यांना योग्य ती शिक्षा देण्यात यावी हीच आमची सर्व गावकऱ्यांच्या मतेने विनंती असून आणि परिवाराच्या वतीने विनंती असून तो जो आरोपी अस लॉकर मध्ये असून सुद्धा तो म्हणत आहे की डेड बॉडी कोणा दाखवली त्यांची नावे सांगा तो आरोपी आम्हाला लॉकर मधून बी धमक्या देत आहे आणि पोलीस त्या पोलिस यंत्रणा त्यांना पाठीशी घालत आहे जाणून बुजून घालत आहे कारण की आरोपी म्हणून ते पैसे खात आहे हीच आमची मागणी आहे परशासन हे चुकीचं काम करत आहे प्रकरण घडले आरोपीने सोदा कबुली दिली शेताच्या चे वादातून त्यांना एकल्याला प्रॉपर्टी हवी होती म्हणून तो सहा महिन्यापासून त्या आरोपीने भावाला मारण्यासाठी कच कट पसरला होता सो आणि त्याच्यात अजून संशयित आरोपी आहेत ही चौकशी न करता पोलीस वाले त्यांना पाठीशी घालत आहेत आणि आम्हाला दडपण आणत <laughs> <तम> आहे <दे>। त्यामध्ये <laughs> भावानेच भावाचा खून केला आणि पंधरा तारखेला उघडकीस आला आणि सर्व पंधरा तारखेला दोन्ही आरोपी अटक झाले आणि त्यानंतर कुठली चौकशी पोलिसांनी चौकशी न करता की आरोपीलाच पाठीशी घालत आहे आणि जे रिसवर्टला जे चेन ठेवली होती ते पस्तीस हजार रुपये आधी उचलले होते नंतर त्यांनी ते, ते पूर्ण चेनचे पैसे घेऊन खाजगी माणूस व त्यामध्ये पोलिससुद्धा दिसत आहे पोलिसांना एक पोलीस कोठडीमध्ये असताना आरोपी पोलीस कोठडीमध्ये असताना व्हिडिओ कॉल कसा करू शकतो आणि ते पैसे त्यांना कसा देऊ नेऊ शकतो हेच आश्चर्यचकित झालं सर्व पोलीस प्रशासन हे आरोपीला पाठीशी घालते व तसेच आम्ही एस पी साहेबाकडून आलो असता आम्ही आमचं घरानं मान्य करता तर मान्य एस पी साहेब म्हणले की तुम्ही आम्हाला लेक्चर देऊ नका आम्ही आता जावा तरी कोणाकडं कोणाकडं न्या, न्याय न्याय कोणाकडं मागायचा हेच कळलं ना गेलं आणि आम आरोपीला सक्त सजाव व्हावं हो यासाठी आम्ही आलो आणि कुठल्याही कोणाही घरच्या लोकांचं आतापर्यंत यांना बयान घ्यायला किंवा चौकशी करायला वेळ नाही आणि यांना आरोपीला सोनाराकडे व्हिडिओ कॉलद्वारे चर्चा करून ते सोनं मोडण्यासाठी यांना वेळ आहे पण चौकशी करण्यासाठी वेळ नाही आमचा स पूर्ण आरोप आहे पोलीस प्रशासनावर परशा, की हे पा, आरोपीला पाठीशी घालतात हे रक्षण हे रक्षण करणारे आहेत का भक्षण करणारे भक्षक आहेत हेच आम्हाला कळत नाही यासाठी आम्हाला आमच्या परिवाराला न्याय मिळावा यासाठी आम्ही एसपी ऑफिसला आलेलो आहोत हिंगोली जिल्हा प्रतिनिधी आरोही जाधव हो। आजत महाराष्ट्र टुडे 24 न्यूज ला सबस्क्राइब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा